Rahaupdatenews.
कबड्डीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी मैदानात अशोक दास. अमॅच्युअर कबड्डी फेडरेशनची रीतसर स्थापना झाली असून क्रीडा परिषदेची मान्यताही संघटनेला मिळाली आहे. देश विदेशातील अनेक सदस्य या संघटनेशी जोडले गेले असून कबड्डीला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करीत आहोत, अशी अशी माहिती वर्ल्ड कबड्डी फेडरेशन व इंग्लंड कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक दास यांनी दिली आहे. जना चव्हाण महाविद्यालयात रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी संघटनेच्या जनरल सेक्रेटरी भारती जगताप, राज्य कोषाध्यक्ष बाळासाहेब जाधव, राज्य सहसचिव ज्ञानेश काळे, राज्य विधी सल्लागार ॲडव्होकेट श्रद्धा कुलकर्णी, जिल्हा सचिव अजय देशमुख, विशाल खंडारे, विजय खोकले, दादासाहेब देशमुख आदी उपस्थित होते. चाळीसगावात पाचवी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा. अशोक दास यांनी सांगितले की राष्ट्रीय की चाळीसगाव येथे होत असलेली ही अमॅच्युअर कबड्डी फेडरेशनची पाचवी राष्ट्रीय स्पर्धा असून या स्पर्धेत देशभरातील सोळा संघांनी सहभाग घेतला आहे. यामध्ये पुरुष व महिला गटातील प्रत्येकी आठ संघांचा समावेश आहे. महिला खेळाडूंच्या सुरक्षिततेला प्राधान्य. महिला खेळाडूंची सुरक्षितता ही आमच्यासाठी अत्यंत महत्वाची असून महिला सामन्यांसाठी पंच, प्रशिक्षक व सुरक्षा यंत्रणा या सर्व जबाबदाऱ्या महिलांकडेच सोपवण्यात आल्याचं दास यांनी स्पष्ट केलंय. यावेळी फेडरेशनचे जिल्हा सचिव व क्रीडा शिक्षक अजय देशमुख यांनी सांगितले की या कबड्डी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी मोलाचे प्रोत्साहन दिले आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.